बोले सर.
बोला साहेब, या. या तुम्ही उभं टाका बरोबर.
असं लाईन ना, असं लांब धरा ना, लांब धरा ना. असं बोल धरा, बोल धरा. चालू केलं व्यवस्थित घ्या.
हं, चालू हो.
विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील कारी गावामध्ये आलो. या ठिकाणी बीड लोकसभा निवडणुकीचे उमेदवार अ, बजरंग बप्पा सोनवणे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी बैठक घेण्यात आली. त्या प्रसंगी या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचे अ, नेते अ, नारायण गोले पाटील आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधत आहोत. अ, नारायण गोले पाटील, काय सांगू शकाल आजच्या या प्रचारार्थ अ, प्रसंगी?
शेतकऱ्यांच्या गेल्या दहा वर्षाच्या परिस्थितीकडे जर बघितलं तर शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकरी या ठिकाणी रागावला गेलेला आहे. त्याच्या शेतमालाला भाव नाही, त्याला त्या ठिकाणी प्रचंड महागडं बियाणं खरेदी करावं लागतं, प्रचंड महाग असं त्याला खत आणि औषधं या ठिकाणी शासनाकडून ख- दिले जातात. त्यामुळं शेतकरी प्रचंड संख्येने आत्महत्या करतो आहे. आज शेतकऱ्याच्या मुलाचं शिक्षण असेल किंवा भौतिक गरजा असेल त्या ठिकाणी पूर्ण होणं अवघड झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या हितासाठी आणि या शेतीच्या भवितव्यासाठी या भाजपला नेस्तनाबूत करण्याचा या ठिकाणी शेतकऱ्यांनी आणि कष्टकऱ्यांनी चंग बांधलेला आहे. आणि येत्या तेरा तारखेला बजरंग बाप्पाला प्रचंड मताने या ठिकाणी विजयी करून भाजपला नेस्तनाबूत करण्याचं काम या ठिकाणचा शेतकरी आणि कष्टकरी कामगार करणार आहे.
तर या ठिकाणी दुसरे अ, शेतकरी कामगार पक्षाचे नेते अ, मोहन गुंड साहेब आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधू. काय सांगू शकाल या प्रचारार्थ प्रसंगी आणि काय नेमकं आश्वासन असेल अ, समाजासाठी?
खरं तर तुम्ही गेले चा दोन हजार चौदा पासून बघत आहेत, दिवसेंदिवस शेतकरी हा रोज कमकुवत एक हालाकीच्या परिस्थितीत जगत आहे. आज बीड जिल्ह्याची जर परिस्थिती बघितली तर महागाई आणि ऊसतोड मजुराचे प्रश्न असतील, शेतकऱ्याचे प्रश्न असतील, पीक विमा असेल, पीक कर्ज असेल, हे सगळं आलबेल चाललेला कार्यक्रम आहे. शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर पिळवणूक चाललेली आहे. म्हणून हे निवडणूक खरं तर बजरंग बाप्पांची निवडणूक हे जरी निवडणूक असली तरी ही निवडणूक मात्र सर्वसामान्य माणसांनी कष्टकऱ्यांनी ह्या हातात घेतलेली आहे. त्याच्यामुळे बजरंग सोनवण्याचा विजय हे कुणी रोखू शकत नाही. यामुळं आज आम्ही या कारी गावामध्ये आम्ही प्रचाराच्या निमित्तानं आलो होतो आणि लोकांना आवाहन केलं, मदत आम्हाला सहकार्य करा. मात्र जे आज प्रचंड उत्साहानं सगळे आम्हाला लोक सहकार्य करीत आहेत, त्यांचे आम्ही येणाऱ्या काळामध्ये ऋण फेडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
बरोबर आहे, परंतु ही जी निवडणूक चालू आहे ही जातीपातीच्या याच्यावर चालू आहे का, काय वाटतं आपल्याला?
खरं तर हे निवडणूक जरी काही जिल्ह्यातले राजकीय पुढारी ही जातीपातीवर घेऊन चालले असले तर ही जातीपातीची निवडणूक नाही. खरं तर ज्यावेळेस अतिवृष्टी होती, एखादा आघात होतो किंवा शेतकरी आपत्ती येते, त्यावेळेस कुठली जात बघून आपत्ती येत नाही. आज या डोंगर पट्ट्यामध्ये एवढे मोठे मागच्या पंधरा दिवसापूर्वी गारपीट झाली, मग ही कुठली जात बघून आली का, कुठला धर्म बघून आला का? तर ही प्रत्येक शेतकऱ्यावर झालेला आघात असतो. पण हे राजकीय पुढारी स्वतःच्या पोळ्या भाजून घेण्यासाठी जातीवर निवडणूक घेऊन चाललेले आहेत. मात्र महाविकास आघाडीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत, सर्व पक्ष आहेत आणि लोकांच्या मनामध्ये जात वगैरे काही नाही. आज लोक हा- हातात झालेले आहेत. आज जीवन जगण्याचं एवढी महागाई वाढलेली आहे. आज जे मोदी सरकारने जे आश्वासनं दिले होते त्याच्यातलं एक आश्वासन तरी कुणी झालंय म्हणून सांगा, मी त्याला बक्षीस देईन. किंवा मोदींनी ही घोषणा केली होती आणि जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांनी ही घोषणा केली होती तर त्याला आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने त्याचा सत्कार करून त्याला बक्षीस देऊ. त्यांनी एक काम सांगावं आम्ही जिल्ह्यामध्ये हे चांगलं केलंय म्हणून.
समोरचा उमेदवारांचं म्हणणं आहे की आम्ही अ, ज्यावेळेस मंत्री होतो, पालकमंत्री होतो, त्यावेळेस आम्ही भरपूर विकास केलेला आहे. याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, भरपूर विकास केलेला आहे तर त्यांनी एखादं ठोस काम सांगावा. आज इथल्या गावामध्ये एवढे लोक जमलेले आहेत, तुम्ही यांना विचारा, तुम्ही अतिवृष्टीचं अनुदान मिळालंय का, पीक विम्याचे पैसे मिळालेत का? मग हे फक्त ते मी ज्याप्रमाणे म्हण आहे की एकीकडे गोसाईच्या जीव घातलेल्या पंक्ती दाखवायच्या आणि दुसरीकडे फकीर जीवच मारायचे, अशा पद्धतीचं राजकारण हे भाजपचं चाललेलं आहे. अख्ख्या जिल्ह्याला माहित आहे. हे सगळे सत्ताधारी पालकमंत्री आणि आतापर्यंत तुम्हाला मी सांगतो पालकमंत्री पद हे परळीलाच राहिलेलं आहे. त्याच्यामुळे काय विकास केलाय काय नाही विकास केला ही सगळ्या जनतेला माहिती आहे. आम्ही सांगायची काही गरज उरलेली नाही सध्या तरी.
तर या ठिकाणी आताच अ, मोहन गुंड यांनी सांगितलेलं आहे की जनतेला सर्व याची अ, विकास केला का नाही हे पूर्ण माहिती आहे. या ठिकाणी बजरंग बप्पा सोनवणे यांच्या कन्या आहेत, आपण त्यांची संवाद साधू. तर ताई, काय सांगू शकाल या अ, लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचार?
ही निवडणूक आपण फक्त विकासाच्या मुद्द्यावर लढवत आहे. जे म्हणतात पंधरा वर्ष मागची सत्ता त्यांच्याच घरात आहे, त्यांच्याच कुटुंबात आहे, विकास केलाय तर ते लोक का म्हणत नाही? तुम्हाला सगळ्यांना जाऊन का सांगावं लागतं? हा प्रश्न मी त्यांना आपल्या सर्वांच्या मार्फत विचारते. पण आपण फक्त विकास करणार आहोत. शेतकऱ्यांचे प्रश्न, विका शेतीमालाला भाव, ऊस उसाला भाव आणि आपल्या बेरोजगारी जी आपल्या जिल्ह्यामध्ये वाढते, पुणे मुंबई इकडे आपल्याला जावं लागते, ते आपल्या जिल्ह्यामध्ये हक्काच्या घरी राहून आपल्याला आपलं आत्मसन्मान, आपला आत्मविश्वास वाढवून आपल्या तरुणांचा त्यांना इथेच काम करता यावं यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करणार आहोत.
तर एक खरोखर अ, सांगायचं म्हणजे ताई, मला एक सांगा, जे आज आपल्या बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येकाच्या मनामनामध्ये खरोखर अ, तुतारीच अ, म्हणजे अ, सांगतायत, याबद्दल आपलं म्हणजे काय वाटतं आपल्याला?
ते जे लोक सांगतायत की आपण विकास केला, त्यांना विचारा की घरोघरी सगळे माणसं तुतारीच का म्हणतायत? त्यांना पण सत्ता बदल हवा आहे. पंधरा वर्ष एका घरात जर सत्ता असेल तर कुठेतरी स्वाभाविकपणे, नैसर्गिकपणे त्यांच्या मनामध्ये अहंकार निर्माण होऊ शकतो आणि त्यासाठी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सत्ता बदल गरजेचा आहे. तो आपल्या सर्वसामान्यांचा माणूस जर तिथे पोचला, आपले प्रश्न मांडले, जो ते प्रश्न जगलाय, ज्याला ते प्रश्न माहीत आहेत, तोच तिथे जाऊन नीट मांडू शकतो. त्यासाठी आपल्याला आपल्या शेतकरी पुत्र बजरंग बाप्पांना निवडून देण्याची गरज आहे.
बजरंग बाप्पा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.